पंतप्रधान नरेंद्र मोदी गुढीपाडव्याच्या दिवशी नागपूरच्या दौऱ्यावर. पंतप्रधान मोदी नागपूरमध्ये डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन परिसरासह दीक्षाभूमीत सुद्धा देणार भेट. शवविच्छेदन अहवाल खोटा होता. शवविच्छेदन अहवाल ग्राह्य न धरता साक्षीदारांचे जबाब घ्यावेत, तसंच क्राईम सीनचं आमचा आणि मीडियासमोर रिक्रिएशन करण्यात यावं, वकील निलेश ओझा यांची मागणी. नार्को टेस्ट करण्यासाठी तयार, मात्र आदित्य ठाकरे, सूरज पंचोली यांची सुद्धा नार्को टेस्ट करावी, दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांची मागणी. दिशा सालियन प्रकरणी असलेले पुरावे तपास यंत्रणेकडे देणार. उच्चभ्रू आणि अतिसंवेदनशील प्रकरण असल्यामुळे वैयक्तिक कोणाला पुरावे देऊ शकत नाही. पुरावे जगजाहीर झाले तर संबंधित आरोपी ते पुरावे नष्ट करू शकतात, नितेश राणे यांचं वक्तव्य. कुणाल कामराला 31 मार्चला खार पोलीस स्टेशनला हजर राहण्याचा समन्स. कामरा वकिलांच्या मार्फत मागितलेली 2 एप्रिलपर्यंतची मागणी सुद्धा फेटाळली. कुणाल कामराच्या यूट्यूब चॅनलला दहशतवादी संघटनांकडून पैसे येतात, शिवसेनेचे नेते राहुल कुणाल यांचा आरोप. कुणाल कामरा कुणाच्या तरी वतीनं बोलत असेल तर त्यानं विचार करायला हवा. हक्कभंग आणल्यावर सुद्धा कुणाल कामरा चुका करतोय. आक्षेपार्ह वक्तव्य टाळलं असतं तर हे प्रकरण घडलं नसतं, दीपक केसरकरांची प्रतिक्रिया. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील मास्टरमाइंड सुदर्शन घुलेसह 3 आरोपींकडून हत्येची कबुली. घुलेंसह जयराम साठे, महेश केदार यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामधील स्कॉर्पिओमधले पुरावे ठरणार महत्त्वाचे. स्कॉर्पिओमध्ये आढळले 19 पुरावे. स्कॉर्पिओवरील ठसे सुधीर सांगळे आरोपीशी जुळले. फिंगरप्रिंट ब्युरोचा बोटांच्या ठशांच्या संदर्भात अहवाल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.